छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवपुत्र धर्मवीर छत्रपती sambhajimaharaj की जय.
मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेतासाहेबांच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणीत तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर संपन्न. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सकल हिंदू मराठा समाज व धर्मवीर sambhajimaharaj jayanti सोहळा समितीच्या वतीनं रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण दोनशे पंचावन्न शंभर भक्तांनी रक्तदान करून करमाळा तालुक्यातील केम येथे विक्रम केला आहे. या शिबिराचं उद्घाटन श्री उत्तरेश्वर देवस्थानचे महंत जयंतीगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर शंभर भक्त उपस्थित होते. रक्तदान करणाऱ्या शंभर भक्तांना सोहळा समितीच्या वतीनं पिण्याच्या पाण्याचे जार वाटप करण्यात आले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सोहळा समितीच्या वतीनं परिश्रम घेण्यात आले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आम्ही गेले तीन वर्ष झालं अ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समिती केम शहर व अ, मराठा अ, समाज बांधवाच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये केममध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि त्यामध्ये साधारणतः अ, गतवर्षी अ, अडीचशे ते पावणे तीनशे लोकांनी रक्तदान केलं होतं. त्याचा उपयोग असा होतो की वर्षभर जे काही पेशंट आहेत त्यांना इमर्जन्सी समजा रक्तदान अ, रक्ताची आवश्यकता भासली तर मेडिकेअर अ, blood बँक यांच्या वतीनं आम्हाला अ, जे ते प- ज्यांनी ज्यांनी त्यामध्ये रक्तदान केले त्यांना अ, वेळेवर रक्त पुरवठा केला जातो.